हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Obstruction. ऑब्स्ट्रक्शनचा मराठीत अर्थ अडथळा, प्रतिबंध, अडवणूक, अटकाव किंवा अडसर होत आहे. ऑब्स्ट्रक्शनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He was found guilty of obstruction of justice. दुसरा वाक्य आहे, The abandoned car was causing an obstruction. तिसरा वाक्य आहे, The boy was suffering from a bowel obstruction. चौथा वाक्य आहे, He had an operation to remove an obstruction in his throat.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.